शेंगदाण्याचा हावरी शेंगदाणे आणि खोबरं हे भाजून हा कूट करून घेतलेला आहे आणि यामध्ये गूळ टाकलेला आहे चासणी करून आणि हे मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. तर आता याची मी पोळी करीत आहे. आता मी भरून घेते यामध्ये. छान असं करून घ्यायची. मोदकावाने असा उंडा हा करून घ्यायचा आहे. आता परत आपल्याला पिठामध्ये बुडायचा आहे. एक ही शेंगदाण्याची पोळी मी केलेली आहे. तर आता हे लाटून घ्यायचं आहे. पाहू शकता लाटून घेतलेली आहे. तर मुलांसाठी गरमागरम खायला पौष्टिक अशी. आता पलटी करून घेते. घेत आहे. तर एका साईडने टाकलेला आहे, आता दुसऱ्याही साईडने तूप टाकून घेत आहे. छान लागते. छान भाजून घ्यायची. खुसखुशीत आणि कुरकुरीत लागत आहे ही पोळी. खायला तर खूप यम्मी लागते छान.
सांदुऱ्याच्या पोळ्यासारखं लागतं.
यामध्ये तीळ, आता आमच्या इकडं हावरे म्हणतात तीळ, खोबरं आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि पाक केलेले हे गूळ आणि हे सगळं मिक्स करून मग मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतले आणि त्याच्या ह्या पोळ्या केलेल्या आहेत. खाण्यासाठी पोळी आपली तयार आहे शेंगदाण्याची.